रात्री हातभट्टीची घेऊन अग्रलेख लिहितात का गांजा पिऊन अग्रलेख लिहितात त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण काय म्हणतात ते? म्हणे की चार जूनला मोदीजी जाणार. उद्या बरोबर दुपारी तीन वाजता कळेल. वसुलीबाज लोकांच्या छाताडावर पाय ठेवत मोदीजी पुन्हा येणार. आणि कॅलेंडर उघडून पहा, त्या कॅलेंडरला तर माहीत नव्हतं ना आचारसंहिता कधी लागणार, निवडणुकीचा निकाल कधी घोषित होणार. त्या कॅलेंडरमध्ये सुद्धा लिहिलंय चार जून हा हिंदू साम्राज्य दिवस आहे. आणि कॅलेंडर बघायला वेळ नसेल तर माझं ट्विटर उघडून पहा. आणि उद्या मोदीजी आल्यावर तुम्ही किती खोटारडे आहात, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही किती मूर्ख समजता, किती गृहीत धरता, हे सगळ्यांनाच कळेल.
हे महाराष्ट्राला माहिती आहे. काही लोक आता सोडल्यानंतर गांजाची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लकलाभ आहे. त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते ते बोलत असतील कदाचित त्याच्याबद्दल, परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल. आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पाळी येईल हे चार तारखेनंतर कळेल.
शिरसाट रवी.
काल रवी.